डाव्या बाजूला फुलं दिसत आहेत, कशाची आहे भाजी ती?
आंबाडी.
आंबाडी. ही माहिती आहे कॉमन. आता पाठीमागे उजव्या बाजूला बघा, ही काय आहे
लाल आंबाडी.
बघितली? आंबाडीतले दोन्ही प्रकार, लाल आंबाडी आणि पांढरी आंबाडी किंवा हिरवी आंबाडी म्हणतो आपण. हे दोन्ही काही काळापूर्वी रानभाज्याच होत्या. ह्याची फुलं जर तुम्ही साताऱ्याकडनं पुण्याला जात असाल तर रोडकडेने पूर्वी आता सुद्धा येतात ही फुलं. तर ही फुलं खास बघण्यासाठी लोक यायची की याचं बेट तयार होतं आणि इतकी सुंदर फुलं सप्टेंबर महिन्यात येतात. अजून लाल आंबडीला यायची राहिलेत, तिला लाल रंगाची फुलं येतात, हिला पिवळ्या रंगाची फुलं येतात. तर ह्या दोन प्रकारच्या आंबाड्यांची विशेषता काय, तर ही जी आहे तर ही पिवळी कावीळ कमी करते आणि ही जी आहे ती पांढरी कावीळ कमी करते. दोन्ही जाती ज्या आहेत त्या काविळीमध्ये म्हणजेच काय, यकृताला चालना देणाऱ्या आणि यकृतातली घाण बाहेर काढणाऱ्या ही दोन्ही भाज्या इतक्या विशेष आहेत की लहान मुलांना ह्या दोन भाज्या जर डायरेक्ट खात नसतील, पूर्वी काय करत होते माहिती आहे का आंबाडीचं? स्त्रिया माहिती आहे भाजी करत होते, एकच प्रकार माहिती आहे. परंतु कुठलीही डाळ आहे त्या डाळीमध्ये जर घालून दिलं तर त्याची चव जास्त लागत नाही, मुलं सहज खातात आणि त्याचा उपयोग आणखी जास्त प्रकारे, विशेष करून मटकी, मसूर आणि मूग या तीन डाळींमध्ये जर घातली ही भाजी तर चांगली विशेष गुणाने काम करते. त्यामुळे चटणी लहान मुलं विशेष करून खात नाहीत, मोठ्या लोकांना आवडते परंतु लहान मुलांसाठी खरं तर ही भाजी अत्यंत गरजेची आहे. तर त्यांना घालताना कसे घालू शकताय, तर डाळीमध्ये वरणामध्येच आपण आज त्याचीच वरण केलेलं आहे, तर ते कसं लागतं ते बघा. दुसरं आहे, याचा रस चपातीत घालतात. चपाती मळताना जर याचा रस घातला आणि ती जर चपाती दिली गेली तर त्याचे जे व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन ई हे जे दोन घटक घटक आहेत आणि तिसरा आहे व्हिटॅमिन सी, तर ह्या तिन्ही व्हिटॅमिन्स लहान मुलांना उत्तमरित्या जातात. म्हणून लहान मुलांना घालताना डायरेक्ट तुम्ही भाजी दिली तर ते खाणार नाहीत, ते पचणारही नाही आणि त्याचा उपयोगही होणार नाही. तर ती चपातीतून नाही तर वरणातून दोन प्रकारे घाला. तिसरे आपण आता दाखवू शकत नाही, पण.